अरे चक्कर उठू चक्कर.
अरे काय मग ढिला पडतो काय मी?
ढिल्ला पडू नको, ढिल्ला पडू नको. जुनं घर आपलं संपलंय,
ए, पडत पण नाही वर काढतो ना. अजिबात ढिला पडत नाही.
शेवट होत आलाय जुन्या घराचा.
येतो काय मी कोणाला?
भेज नाही.
तुझ्यासारखं नाही, लांब टाक लोकांना होईल तेवढंच.
खेळायचं का लोक?
मग काय? मग चुर्रा केलं पाक चुर्रा. सर जरा ही हाणा.
हाण हाण चेक.
हा सर, माग सर, माग. हाताला घट्ट पडलं तरी चालेल.
ए दमान दमान, ए दमान.
आबाला का तू ढग मागतोय का कामाला?
अरे ह्या तर इटा वापराय होती ना ह्या.
अरे येता कशी आता ह्याला शिमिटन हिन लागले. पत्र्याची खोली बनवू बर, तिच्या ईर्ष्येत चांगली बनवू आपली.
भरपूर एरिया होते, भरपूर एरिया आता. दमान दमान, पाया बिया लागन. जुन्या घराचा शेवट झाला आपला. देवळीन कुट्यान.
अरे तिकडे आपण शिपाडू खाली.
हे आता भराय मांदाळण्यात पडणार आहे. ट्रॅक्टर लय उराळा लागणार ह्याला. ट्रॅक्टर भरपूर उराळा लागते आता.
इथनं ट्रॅक्टर येईल का असा? आता सध्या इकडून ट्रॅक्टर असा येऊन इथनं उळा येते का?
होय होय, तुम्ही येते त्याला काय.
तकडून पण इकडे उळा येते. खोल्या टाकाटक भरून टाकाय मातीन.
आता केलं
सगळी माती भर लावले पडली आता.
मुंगळ मांदाळ मुंगळ हे घरात.
मग काय हो, अजून मुंगळा येत होई.
सगळ्या घराला मुंगळ लागली आता. आणि या मुंगळ्या तर पावसाळ्यात वैताग आणला.
लय पाठी हाण.
हा? नको त्याचा आता
ते उतरायचा कसा?
वरचा वर हा, वरचा आणतो की.
वरचं हाण की.
वरचा गडी
दगड लांब टाक, दगड त्याला दगड लांब टाक.
सगळं लांब टाका. केबल काढा.
अरे दमान दमान, कशी पडती बदा बदगड.
काय चिखल आहे सगळा. आणि चिखल पावसाळ्यात फुगत होता आणि लपा लप हेच गोळ पडत होत.
अरे मग काय, अरे भिताळ फुगत होता, जर पडला असतं म्हणजे.
पाऊस चालू झाला काही पडायचं.
मग काय,
जुनी बांधकाम असते सगळी.
अरे पहिले मातीत राहत, पण आता इथनं पुढे मातीत राहत नाही.
नाही.
नाही नाही, आता सिमेंट निघालं. पहिले चुन्यात ही होती खरं.
कडाप तर उचलत नाही ती चार माणसं सुद्धा.
जुन्या काळातलं आहे सगळं ही.
अमोल भाऊ दमला का?
हो.
अहं. दगडापेक्षा भरच माहित आहे या.
बरंच आहे.
कडकडीन दोन दगड आहेत, पण आत सगळी भरच आहे.
नाही नाही, ही तिकडं पाठवा. तिकडे तिकडे ते वरचं. हा, ते वर टिकाव.
दे.
ती पडत नाही टिकावन.
हा.
पडतंय पडतंय पडतंय.
निघत नाही ती. आणि सिमेंटचा ती लेट होकले सिमेंटनं.
अरे पडतंय रे बाबा. नाही हातोडा द्या.
पण ती मिस्त्री आल्यानंतर करावं लागणार ना. बघा.
कशाला मिस्त्री तीन नाही पाडून टाकावं ती. तीन तीनदा तीनदा मिस्त्री बोलावायचं ना. रोज ते कुठं नाही ते पाडायला मांदा टाइम लागला ह्याला. काय मातीच आहे सगळी.
कसं दुहळं सगळं.
ते काठ झाड माती आहे नुसती.
चल.
का फोन आला का आबा?
मग काय.
आबाला आला बघा फोन. कोणाचा आला कोणाचा? सासरीचा आहे काय?
नाही, नंदूला उठवायचं आहे.
हो, ढकल.
नंदुरा उठ्या जाई.
पर्यंत ढकल तर वर खालचं. ढकल खालती वर. आत ढकल आत.
आज आज जाऊ द्या. माय पकड उठते.
कसं बघू राहिला बी निवांत उभा आता.
अमोल भावानं मदत केली बरं का. आईला काय का म्हणा बरं, मित्र असावा बरं असा. त्याच्या आईला त्याच्या गडी मिळलं नाही तर राव. गडी आला बघा, ही वाघ आला आणि दुसऱ्या एका वाघाला घेऊन आला. असं पाहिजे ना तर मित्र हाय नुसता खाऊ पसरे. मित्र कशाला पाहिजे? मित्र खाऊ पसरे बिन असावं, काम पसरे बिन असावं. बरोबर आहे नाही?
होय होय.
गडी शब्दाला मान देऊन आला बघा. गडी जात नाही कुठं, पर आपल्याकडे आला बरं. काय का म्हणणार.
हे, नाही पुन्हा त्याला विचार की.
अजिबात जात नाही कुठं, पण गडी आला. असं गडी पाहिजे तर.
जाण.
लांब टाक दगड.
हा.
दगड लांब टाक.
आता ह्यात तरी एक 20 टाळे बसतील की थोडं इथं. ते नाही तेवढं बसणार.
नाही तेवढं बस, नाही तेवढं बस.
जेसीबीला बोलव पहिल्यांदा.
हा हा
कचकचा टाकून घे पहिल्यांदा, मग जाऊन निर्णय मोर्चा ढकल है ना.
हा, मिस्त्री बोलवून पुढचं वडा लागते फाउंडेशन.
हा, मिस्त्री बाबा अजून किती काढ लागतंय? पुढचं फाउंडेशन उंच असतंय, मागचं कमी असतंय. का तर ही रान आहे एक पाकली उतार आहे असा, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर आहे.
पाणी वरनं खाली पळतंय.
कुठे बी कसं
हा, त्यामुळे लेवल जर समान करायचं असेल तर आपल्याला अजून किती बाबा ह्याच्या खाली किती फूट खान लागतंय, किती वर, कुठली कुठली बाजू ते कोपऱ्यातली काढावं लागते, हे सगळं चौकशी केली पाहिजे ना.
नको ह्या साईडला काय बोलू
मग काय
नाही तर आपण जास्त तर पाडायचं, ना तर कमी तर पाडायचं. होय अमोल?
नाही, मागणं एक एक खाना लागतंय.
थर का
मागणं दोन हाय लागते, ह्या कोपऱ्यात उच बदला हाय लागते अजून.
एक तर दोन नाही तर.
बघ की तू
लेवल टू आहे का?
ट्यूब लेवर असलं लय कळतंय, खुना त्या खुनाला खून धरून लय कळतोय.
हेच कडापास मोकळं करते सगळं ते पहिल्यांदा. मी कडापा साईडला काढू, धड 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 परत पाडू. शी शी शिक नाही तर मोकळं काढ का कडापास पहिल्यांदा.
तडप काढलं का ओके होते.
मोर्च पाडायचं दगड खालच्या.
थांबा पार घालतो, थांबा थांबा थांबा, फाल पार घालतो. चला
पाया बिया पडेल बघ दगड, ध्यान ठेव. पार सुद्धा आम्ही नवीन आणली बघा, काय सांगायचं आहे, आम्हाला घरी पहिली पार सुद्धा नव्हती. आम्हाला पार बरी आहे का?
ही खोऱ्या वाला इकडं आत जाऊ द्या.
एक नंबर आठ ढकल.
टोप आहे नाही काय पडत नाही.
तुझ्यापाशी दगड काढ बघा, नाही ती दगड काढला सगळा भाऊ
नाही नाही, ते दगडावर ठेव सगळा.
त्या तो ती माणसाने तुम्ही कचरा टाकलंय ना, त्यात एक दोन छापा आणाय दिसतोय बरोबर.
हा
मोठे. हा, बारीक माती आणायची नाही.
ती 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 चुरा दिसतोय ती जेसीबी असं रोडरनं भरायचं टाकायचा
माय दात फुटायला का
आणि मुरून बी टाकायचा आणि ती बी टाका.
मामूल भाऊ?
काय करतात?
जरी नाही ही पाडला अजून एक एक काय हे काय थोडं उची झालं तर काय होतं, ही थोडं उचीच पाहिजे, कारण यात पाजूर जरा जास्त लागत पहिल्यापासूनच.
तसं नसतं, तसं नसतंय. ती त्या घराची लेवल बरोबर येते काय, पाजरून त्याचा काय संबंध आहे?